रामकृष्ण हरी. आपल्या लातूर जिल्ह्यामध्ये एक भव्य दिव्य असा कार्यक्रम होणार आहे आणि तो कार्यक्रम म्हणजे काय? उत्सव संताचा आणि कुंभमेळा वारकऱ्याचा. तर या ठिकाणी ज्ञानेश्वर माऊलीच्या पादुका येणार आहेत, तुकाराम महाराजाच्या पादुका, मुक्ताई बा मुक्ताबाईच्या पादुका, अनेक संतांच्या पादुका या ठिकाणी येणार आहेत. आणि म्हणून वारकऱ्यासाठी काय आहे, हे कुंभमेळा आहे. आणि ह्या कुंभमेळ्यामध्ये अनेक विविध प्रकारचे कार्यक्रम होणार आहेत आणि ह्या विविध कार्यक्रमामध्ये सहभागी होणं हे आपल्यासाठी भाग्याचं आहे. कारण ज्या ज्ञानेश्वर माऊलीच्या पादुकाचं दर्शन करण्यासाठी आपण अडीचशे तीनशे किलोमीटर जातो, त्या पादुका आपल्या दारात येत आहेत, आपल्या गावात येत आहेत. आणि म्हणून त्या पादुकाचं आपण स्वागत केलं पाहिजे आणि आपल्या अध्यात्मामध्ये जे काही आपल्याला ज्ञान मिळवायचं आहे ते आपण मिळवलं पाहिजे. भजन कीर्तन ऐकलं पाहिजे, भजन कीर्तनामध्ये आपण तल्लीन झालं पाहिजे. आणि म्हणून या ठिकाणी म्हणजे हा जो आहे कैवल्य चक्रवर्ती श्री श्री संत ज्ञानेश्वर महाराज यांचा सातशे पन्नासावा जन्मोत्सव म्हणजे शत सप्तशतकोत्तर सुवर्णमहोत्सव, श्री भक्त शिरोमणी नामदेव महाराज षटशतकोत्तर अमृत महोत्सवी संजीवन समाधी सोहळा, श्री संत जनाबाई षटकोत्तर अमृत महोत्सवाचे समाधी सोहळा आणि जगद्गुरू संत तुकाराम महाराज त्रिशतकोत्तर अमृत महोत्सवी सदेह वैकुंठ गम गमन सांगता सोहळा, श्री संत ज्ञानोबाराय व श्री संत तुकोबाराय पालखी सोहळ्याचे जनक तपोनिधी नारायण महाराज देहू देहूकर त्रिशतकोत्तर अमृत महोत्सवी प्रकट सोहळा हा होणार आहे. आणि या सोहळ्यामध्ये अखंड हरिनाम सप सप्ताह आणि संगीतमय गाथा पारायण सोहळा होणार आहे. आपण खरे जर पाहिलं तर ज्ञानेश्वरीचं पारायण आपण करत असतो, आपण या ठिकाणी आता तुकाराम महाराजाच्या गाथ्याचं संगीतमय पारायण आपण करणार आहोत. तर पहिल्या दिवशी एकवीस तारखेला म्हणजे भव्य दिव्य अशी मिरवणूक निघणार आहे. तर भव्य दिव्य ह्या मिरवणुकीमध्ये म्हणजे काही ज्ञानेश्वर नावाचे असलेले लोक, तुकाराम नावाचे असलेले लोक किंवा जनाबाई, मुक्ताबाई म्हणजे असे अनेक संतांचे नाव नावं असलेली लोक त्या पालखीमध्ये वारकऱ्याच्या वेशभूषामध्ये सहभागी होणार आहेत. काही महिला म्हणजे ज्या जनाबाई, मीराबाई, मुक्ताबाई नावाच्या आहेत त्या पण यामध्ये सहभागी होणार आहेत. त्यानंतर मग या ठिकाणी जवळपास साडेतीनशे महिला डोक्यावरती कळस घेऊन या ठिकाणी या मिरवणुकीमध्ये सहभागी होणार आहेत. साडेतीनशे महिला आपल्या डोक्यावरती तुळस घेऊन सहभागी होणार आहेत. आणि अशी ही जी मिरवणूक आपण बघणार आहोत म्हणजे वीणा वाजवणारे, तबला वाजवणारे, टाळकरी असे सगळे लोक हे या ठिकाणी सहभागी होणार आहेत. मग एकवीस फेब्रुवारीला सकाळी आठ वाजता हेलिकॉप्टरने लातूरच्या सिद्धेश्वर मंदिरामध्ये या पालखीचं आगमन होणार आहे. आणि या पालखीचं आगमन झाल्यानंतर तिथं स्वागताचं एक त्या ठिकाणी प्रवचन होईल आणि त्यानंतर ही मिरवणूक निघेल. आणि ही मिरवणूक निघाल्यानंतर ही मिरवणूक म्हणजे कार्यक्रम स्थळी म्हणजे खंडापूरची जे एम I D C आहे मांजरा कारखान्याजवळ, त्या ठिकाणी भव्य दिव्य असे त्या ठिकाणी या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. वेग म्हणजे गाथा पारायण, कीर्तन प्रवचनसाठी वेगळा मंडप आहे, जेवणासाठी वेगळा मंडप आहे, राहण्यासाठी विविध प्रकारची सुविधा केलेली आहे. लाख दोन लाख रुपये त्या ठिक लोक त्या ठिकाणी राहू शकतात अशा प्रकारची सुविधा त्या ठिकाणी केलेली आहे. आणि पंचवीस हजार म्हणजे तुकाराम महाराजाचा गाथेचं पारायण करणार आहेत. तर ते गाथा जवळपास सकाळी सहा वाजता गाथा पारायण म्हणजे संगीतमय गाथा पारायण सकाळी सहा ते अकरा वाजेपर्यंत. त्या अगोदर म्हणजे काकडा आरती पहाटे तीन ते सकाळी सहा वाजेपर्यंत होणार आहे. म्हणजे अशा प्रकारे गाथा पारायण झाल्यानंतर मग पहिल्या दिवशी श्री औसेकर महाराज यांचं छान असं कीर्तन होणार आहे. त्यानंतर मग मध्यान्ह झाल्यानंतर दुपारी ज्ञानेश्वर मा माऊलीच्या जीवनचरित्रावरती आपल्याला माहिती दिली जाणार आहे. आणि त्यानंतर संध्याकाळी परत कीर्तन. तर अशा प्रकारे दिवसभर कार्यक्रम त्या ठिकाणी होणार आहेत. आणि म्हणून आमच्या नंदनवन कॉलनीतील महिलांनी तर आम्ही ठरवलं की त्या ठिकाणी आपण जाऊन राहायचंच, मुक्कामच करायचा आणि संपूर्ण दिवसभर जो आनंद उत्सव आहे तो आपण त्या आनंद उत्सवामध्ये सहभागी व्हायचं. आणि असं ठरवल्यामुळं खरं जर पाहिलं तर आध्यात्मिक ह्याच्यामध्ये सहभागी होण्यासाठी सुद्धा भाग्य लागत असतं. आणि म्हणून अशा सोहळ्यामध्ये आपण त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहोत. म्हणजे बावीस फेब्रुवारी ते दोन मार्चपर्यंत हा उत्सव म्हणजे गाथा पारायण होणार आहे आणि शेवटच्या दिवशी काल्याचं कीर्तन होणार आहे. तर अशा प्रकारे हा आगळा वेगळा जो कार्यक्रम आहे हा अद्भुत नेत्रदीपक आणि संत पादुका पूजन असे ऐतिहासिक जो सोहळा आहे त्या सोहळ्याचा आपण साक्षीदार व्हावं असं मला या ठिकाणी वाटतं. आणि खरं जर पाहिलं तर दररोजचे होणारे जे कार्यक्रम आहेत त्या कार्यक्रमामध्ये सुद्धा आपण सर्वांनी सहभागी झालं पाहिजे. खरं जर पाहिलं तर हे भाग्य आपल्या लातूर शहरातल्या लोकांना आलेलं आहे. लातूर जिल्ह्यातील, उस्मानाबाद जिल्ह्यातील लोकांच्या भाग्यामध्ये ह्या गोष्टी आलेल्या आहेत आणि खूप छान अशी तयारी या ठिकाणी झालेली आहे. निश्चितच आपण पारायणाला बसा, काही अडचण असेल तर पारायणाला बसता नाही आलं तर तुम्ही घरी बसून गाथा पारायण करा आणि त्याची नोंद आपण त्या ठिकाणी करा. आणि नंतर प्रवचन कीर्तन ऐकण्यासाठी तर अवश्य आपण वेळ घाला वेळ काढावा. खरं जर पाहिलं तर हे असा कार्यक्रम ऐकण्यासाठी भाग्यच लागतं. आणि म्हणून मला नेहमीच नामदेव महाराजाचा अभंग आठवतो. नामदेव महाराजाला एका वारकऱ्याने विचारलं, अहो नामदेवा, तुम्ही एवढं भजन कीर्तन करता, तुम्हाला पांडुरंगाने दर्शन दिलं, एवढं छान सगळं करता तुम्ही, हे कसं काय तुम्हाला मिळालं? त्यावेळेस नामदेव महाराज हसले आणि म्हणाले की हे एका जन्माचं पुण्य नाही, अशा अनेक जन्माचं पुण्य आहे आणि म्हणून मी मला ही संधी मिळालेली आहे. आणि म्हणून ते म्हणतात, जन्मोजन्मी आम्ही बहु पुण्य केले, जन्मोजन्मी आम्ही बहु पुण्य केले, तेव्हा या विठ्ठले कृपा केली, तेव्हा या विठ्ठले कृपा केली, जन्मोजन्मी आम्ही बहु पुण्य केले, जन्मोजन्मी आम्ही. आणि म्हणून आपण या कार्यक्रमामध्ये निश्चितपणे सहभागी व्हावं आणि आपल्या आध्यात्मिक जीवनामध्ये आपण मानसिक शांती मिळवून घ्यावी असं मला वाटतं. कारण माणसाला ज्ञान विज्ञान जिथं संपतं तिथं अध्यात्म काम करत असतं. अध्यात्मा एवढी ताकद कशामध्ये नाही. आणि म्हणून जेव्हा आपण अध्यात्माची गोडी आपल्याला लागते तेव्हा अध्यात्माशिवाय, नामस्मरणाशिवाय आपल्याला काहीच आठवत नाही. आणि असा हा भाग्याचा क्षण आलेला आहे आपल्या शहरामध्ये. निश्चितपणे आपण या ठिकाणी सहभागी व्हाल अशी मी अपेक्षा करते. रामकृष्ण हरी.